सस्नेह निमंत्रण. चिरंजीवी सकल सौभाग्य कांक्षिणी योगिता कैलासवासी शिवराम गजानन वाडेकर यांची नात व श्री मारुती शिवराम वाडेकर यांची सुकन्या, राहणार वाडा, तालुका खेड, जिल्हा पुणे आणि चिरंजीव अभिषेक श्री हरिश्चंद्र रामा मोगरे यांचे ज्येष्ठ चिरंजीव, राहणार घराडी, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी यांचा विवाहबंधनाचा मंगलमय सोहळा रविवार दिनांक 3 जानेवारी 2021 रोजी दुपारी ठीक 12 वाजून 45 मिनिटांच्या शुभ मुहूर्तावर शांताबा हॉल, अशोकनगर, दामोदरवाडी, अशोक चक्रवर्ती रोड, कांदिवली पूर्व, मुंबई या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी आपणा सर्वांना या शुभ विवाह सोहळ्याचं आग्रहाचं अगत्याचं निमंत्रण. निमंत्रक माननीय श्री दीपक विठ्ठल पावडे, पोलीस पाटील, वाडा व समस्त पावडे परिवार आणि आप्तेष्ट. धन्यवाद.